बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मग ऐका अर्जुने म्हणतले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसिले कमळापती. तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तरी माते केवी श्रीहरी म्हणती पार्था संग्रामो करी, ये लाजसी ना महाघोरी कमी सुता. हा गा कर्म तुची अशेष निराकरिसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी. तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू देशी कर्मलेशा, आणि येसनी हे हिंसा करवी तू आसी. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. ज्ञानोबाराय म्हणतात, कोणत्या प्रकारे अर्जुनाने शंका केली ते ऐका. मग अर्जुन म्हणाला, देवा कमलापते, तुम्ही जे काही आता बोललात ते मी सर्व लक्षपूर्वक ऐकलोय. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी विचार करून पाहिले असता कर्म आणि कर्ता ही उरतच नाही. श्री अनंता, हे जर तुझे निश्चित मत असेल तर मग ऋषिकेशा पार्था तू युद्ध कर असे मला का सांगता? हे पहा, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी सर्व कर्माचा तूच निषेध करतोस आणि माझ्याकडून मात्र हिंसात्मक कर्म करावीत आहेत, हे योग्य आहे का? तर ऋषिकेशा, ह्यांचा तू विचार कर. मला तर असे वाटते की तूच कर्म क कर्ममार्गाला मनातून मान देतोस व माझ्या हातून ही एवढी भयंकर हिंसा करवीत आहेस, याचा वे मेळ कसा बसावा? देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे? आता संपले मन पा आघवे विवेकांचे. हा गा उपदेश जरी ऐसा, तरी अपभ्रंशु तो कैसा? आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. वैद्युपथ्य वारुणी जाय, मग जरी आपणची विष सुये, तरी गो रोगिया कैसे नि जिये सांग मज. जैसे आंधळे सुईजे आवाटा, का माझ माझवन दिजे मरकटा, तैसा उपदेशू हा गोमटा ओढवला आम्हा. मी आधीची काही नेने, वरी कवळिलो मोहे येणे. श्रीकृष्णा विवेको या कारणे पुसिला तुझ. तव तुझी एक एक नवाई, येत उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरिलिया काही ऐसे कीजे. आम्ही तनु मनु जीवे, तुझ्या बोला ओट गावे, आणि तुवाची ऐसे करावे, तरी सरले मन. ऐसिया परिबोधिसी, तरी निके अम्मा करीसी, येत ज्ञानाची आस कायशी. अर्जुन म्हणे, तरी ये जाणीवेसे तरी सरले, परी अनेक एक असे जाहले, जे थिते हे डहुळले मानस माझे. ते विची श्रीकृष्ण हे तुझं चरित्र काहिनी निजे, जरी चित्त पाशी माझे येणे मिशे ना तरी जगवी तू आहासी माते, की तत्वाशी कथिले ध्वनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणून ऐके देवा हा भावार्थ तू आता न बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे परी ऐसाही निके परिसी, श्रीकृष्ण बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. देखे रोगा ते जिनावे औषध तरी द्यावे, परी ते अति रच्य व्हावे मधुर जैसे. तैसे सकळार्थ भरित तत्व सांगावे उचित, परिबोध माझे चित्त जया परी. देवा तूच ऐसा निजगुरु आजी आरती धनी का न करू, येत भीड कवनाची धरू तू मायामुची. हा गा कामधेनूचे दुभते दैवे झाले जरी आपेते, तरी कामनेचे का तेथे वाणी किजे. जरी चिंतामणी हाता चढे तरी वांछते कवणे साकडे, का पुले सुरवाडे इच्छावेना. देवा अमृत सिंधूचे ठाकावे मग तहानाची जरी फुटावे, तरी सायासु का करावे मागील ते. तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तू दैवे आजी हाती जहालासी जरी. तरी आपुल्या सवेशा कान मागावासी परेशा, देवा सुखाळू हा मानसा पहालासे. देखे सकळा तिचे ज्याले आजी पुण्य यशाची आले, हे मनोरथ जाहाले विजय माझे. जी जी परममंगळधामा सकळ देवोत्तमा, तू स्वाधीन आजी आम्हा म्हणोनिया. जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्य लागुनी पाहे ज्या परी. तैसे देवा तू ते पुसिजतसे आवडते, आपुले नियाते कृपानिधी. तरी पारत्रिकी हेत आणि आचरिता तरी उचित, ते मा ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा गहन भावार्थ असा समजवतात. देवा, तू जर असे बोलू लागलास तर आम्ही अज्ञानाने काय करावे? तर आता सर्व विचार संपला असेच म्हणण्याची पाळी आली. अहो, ह्यालाच तर अज्ञान नाशाचा उपदेश म्हणावे. तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून निराळे ते काय राहिले? आता आमची आपणापासून आत्मबोध करून घेण्याची इच्छा पूर्णच झाली म्हणायची. अर्थात नाही. अहो, वैद्य ह्या रोग्याची प्रकृती पाहून प्रथम त्यावर पथ्याची योजना, रोग्याने काय खावे काय खाऊ नये हे सांग हे हे सांगून गेल्यावर मग जर वैद्यच त्या औषधात विष घालील तर तो रोगी जगेल तरी कसा? हे मला सांगा बरे. जसे आंधळ्यास आडवाटेला लावावे किंवा आधीच ला माकडं किंवा त्यात त्याला मादक पदार्थ पाजावे, तसा तुझा हा उप तसा तुझा हा उत्तम उपदेश आम्हाला फार चांगला लाभला म्हणायचा. मला आधीच काही समजत नाही, त्यातून मी ह्या मोहाने ग्रस्त झालो आहे. म्हणून तर तुला श्रीकृष्णा सारासार विचार काय तो पुसला, तो तुझे एक एक पाहावे तो सर्व नवलच, तुझ्या उपदेशा सारा घोटाळा. तर मग शरणागताशी तू असे वागावेस का? आम्ही शरीराने, मनाने व जीवाने जीवाभावाने तुझ्या बोलण्यावर भरवसा ठेवावा, आणि तू जर असे करू लागलास तर मग सर्व काही आटोपलेच म्हणायचे. अर्जुन म्हणाला, आता अशाच प्रकारे जर तू बोध करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण करतोस म्हणायचे. आता तेथे ज्ञान संपादन करण्याची आशा कशाची? ज्ञान संपादन करण्याची हौस तर खरोखर संपलीच, परंतु यात उलट असे एक झाले की माझ्या मनाची प्राप्त माझ्या मनाची प्राप्त असलेली स्थिरता जाऊन माझे मन माझे मन जास्तच घोटाळ्यात मात्र पडले. पुन्हा अर्जुन मनात चपापून म्हणतो की त्याबरोबर श्रीकृष्णा, तुझी काय तुझी काय लीला आहे हे मला काही कळत नाही. निश्चित असे काही मला कळत नाही. देवा, आता मी असे विनंती करतो की हा उपदेश असा गूढार्थाने सांगू नकोस. महाराज, आपला विचार असेल तो मला अडाण्यालाही समजेल अशा सोप्या भाषेत स्पष्ट करून सांग. श्रीकृष्णा, मी अतिशय मंदबुद्धी आहे, पण अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक काय असेल ते सांग. रोग नाहीसा व्हावा म्हणून औषध तर द्यावेच, परंतु ते औषध जसे मधुर व अति रुचकर असावे तसे सर्व अर्थाने परिपूर्ण व आचरणास उचित योग्य असे तत्व न सांगावे, तर पण ते असे सांगावे की जेणेकरून माझ्या मनाला संदिग्ध पूर्ण बोध होईल. देवा, तुझ्यासारखा गुरु आज मला मिळाला आहे, तेव्हा आज मी आपल्या मनाची इच्छा तृप्त करून का घेऊ नये? तू आमची माय आहेस, तर मग ह्या ठिकाणी मी भीड कोणाची धरू? असे पहा की दैवयोगाने कामधेनूचे दुभते जर प्राप्त झाले तर तेथे इच्छित वस्तू मागण्यास कमी का करावे? किंवा चिंतामणी हाती आला तर मग इच्छित वस्तू मागण्याचे संकट का पडावे? आपल्याला जे अपेक्षित असेल ते का मागू नये? हवे तर इच्छा हवे ते इच्छू नये काय? असे पहा की अमृत सिंधूंचे काठी येऊन उभे राहून अमृत न पिता जर तहानेने तडफडावे तर मग अमृत सिंधूजवळ येण्याचे माग मागले श्रम तरी का करावे? त्याचप्रमाणे हे कमलापते, तुझी अनेक जन्माजन्मांतरामध्ये उपासना अर्थात निष्काम सेवा केल्यामुळे दैवयोगाने आज जर तू मला लाभला आहेस तर मग परमेश्वरा, माझ्या इच्छेप्रमाणे तुझ्यापाशी मी मा वाटेल ते का मागून घेऊ नये? देवा, आज माझ्या मनातील हेतू पूर्ण फलीभूत होण्याचा हा दिवस उगवला आहे. हे पहा, आज माझ्या सर्व इच्छाचे जीवित परिपूर्ण सफल झाले. आज माझे पूर्ण पुण्य यशास फळ द्रुपदेस आले द्रुपतेस आले व माझे सर्व मनोरथ आज सिद्धीस गेले.
असेच मी समजतो. कारण अहो महाराज, सर्वात्कृष्ट कल्याणासाठी आदिपीठ व सर्व देवाचे देव जे तुम्ही ते आज आमच्या अधीन झाला आहात ना, म्हणून असे पहा. आईचे जवळ स्तनपान करण्यास मुलाला जशी वेळ अवेळ त्याची मुळीच अडचण नसते, त्याचप्रमाणे देवा कृपानिधी, मी तुम्हाला माझे इच्छेनुरूप असे वाटेल ते विचारीन विचारित आहे. म्हणून देवा, इहलोकी आचरण्यास योग्य व परलोकी हितकारक असे जे एक निश्चित काय असेल ते मला सांगा, असे अर्जुन म्हणाला. श्री भगवान वाच. या बोला श्री अच्युतू म्हणतसे विस्मितू अर्जुना ध्वनितू अभिप्राव. जे बुद्धियोगू सांगता सांख्ये मत संस्था प्रगटिती स्वभावता प्रसंगे आम्ही तो उद्देशू तू नेनसीची म्हणोनी शोभलासी वायाची तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकिया दोन्ही निष्ठा मज चित्तापासून प्रगटा अनाधिसिद्धा एक ज्ञान योगू म्हणिजे जो सांख्यी अनुष्ठिजे जेथ ओळखिली जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. एक कर्मयोगू जाण जेथ साधक जन निपुण होऊन निर्वाण पावती वेळे. हे मार्गू तरी दोन्ही परी एक वटी निदानी जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. का पूर्वापार सरिता भिन्न दिसती पाहता मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेखी. ऐसी दोन्हीही मते सुचती एका कारणाते परिउपास्तीये योग्यते अधीन से. देखे उत्पलवान सरिता पक्षी फळाशी झोंबे जैसा सांगे नरू कैसी तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे येऊ तेनी एक वेळे तया मार्गे चेने बळे निश्चित ठाकी. तैसे देखपा विहंगमते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्ये सद्य मोक्षाते आकळीती. एर योगी कर्मधारे विहितेची निजाचा विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावती होती. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा गहन भावार्थ समजवतात. हे बोलणे ऐकून श्रीकृष्ण आश्चर्याने विस्मय पाहून म्हणाला, अर्जुना, तुला मी तुला मी कर्म करण्याविषयी जे थोडं थोडक्यात सांगितले त्यात थोडा गर्भितार्थ होता. देव आपल्याकडे थोडा कमीपणा घेऊन असे सांगतात की मला प्राधान्याने कर्म मार्गच सांगवायचा होता, कारण तो ईश्वरार्पण रूप कर्म मार्ग सांगताना प्रसंगानुसार जो सहज सांख्य ज्ञानाच्या मतात मताचा सिद्धांत व ज्ञान मार्गाची व्यवस्था महती या हेतूने आम्ही सांगून गेलो, तो आमचा सांगण्यातला हेतू तू जाण जाणलाच नाहीस, म्हणून व्यर्थ रागावलास.
असो, तर आता हे ध्यानात ठेव की सांख्य ज्ञानयोग आणि बुद्धियोग निष्काम कर्मयोग हे दोन्ही मार्ग मी सांगितलेले आहेत. ह्या लोकात हे दोन्ही मार्गाचे संप्रदाय माझ्यापासूनच अनाधिसिद्ध पूर्वापार प्रगट झालेले आहेत. त्यापैकी एका संप्रदायाला ज्ञानयोग म्हणतात. त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात आणि त्या चैतन्याची आत्माने ओळख होता क्षणीच ते तद्रुपतेस परमात्म स्वरूपात तन्मयतेने प्राप्त होतात. दुसऱ्यास कर्मयोग म्हणतात असे समज. त्या योगात तत्पर निष्णात होऊन मुमुक्षुजन परमगतीला पावतात, पण उशिरा. अवकाशाने अवकाशाने म्हणण्याचे कारण म्हणजे निष्काम कर्माने अंतःकरण शुद्धी, विविध दिशा, हरिगुरुकृपा आणि ज्ञानद्वारा मोक्षास पावतात. तयार असलेल्या किंवा तयार करावयाच्या अशा दोन्ही अन्नाच्या भोजनापासून जशी सारखी तृप्ती होते तसे हे मार्ग तर दोन आहेत, पण ते परिणामी एकच ठिकाणी आत्मस्वरूपच मिळतात. किंवा जशा पूर्व पश्चिम दिशाकडे पाहणाऱ्या नद्या पाहिल्या तर पाहतेवेळी भिन्न दिसतात, परंतु समुद्रात मिळण्याचे वेळी अखेरीस त्या एका समुद्रातच मिळतात. तशी ही दोन्ही सांख्य व बुद्धियोग मते एकाच तत्वप्राप्तीची साध सध्याची साध्याची सूचक आहेत, परंतु त्यांची उपासनानुष्ठान मात्र उपासकांच्या योग्यतेवर अवलंबून आहे. जसा पक्षी एका उड्डाणाबरोबर झाडाचे फळ प्राप्त करून घेतो, पण त्याच वेगाने मनुष्यास ते फळ कसे प्राप्त करून घेता येईल सांग बरे. तो हळूहळू एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाता जाता तो काही वेळाने त्या मार्गाच्या आधारानेच फळाजवळ खात्रीने पोहोचेल व तोही फळ प्राप्त करून घेईल. त्याचप्रमाणे पहा, सांख्य ज्ञान मार्गाचा आश्रय करून ते ज्ञानी विहंगम न्याय न्यायाने पक्ष्यांच्या गतीप्रमाणे तत्काळ मोक्ष प्राप्त करून घेतात. दुसरे जे कर्मयोगी ते कर्म मार्गाच्या आधाराने वेदविरहित अशा आपल्या वर्णश्रमा धर्माने आचरण करून काही कालाने अंतःकरण शुद्धी, ब्रह्माख्य ज्ञान इत्यादी द्वाराने परंपरेने मोक्षरूप पूर्णतेस प्राप्त होतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.